हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये वेळेचे महत्त्व याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. आपण रोजचं आयुष्य जगताना कित्येकदा दिवस संपल्यावर असं वाटतं, अरे आज काहीच खास केलं नाही, पूर्ण दिवस हातातून निघून जातो. कारण आपण न कळत वेळ अशा गोष्टींवर घालवतो ज्याचा काहीच उपयोग होत नसतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे वेळ वाया घालवणाऱ्या 10 मोठ्या सवयी आणि त्यांचे सोपे उपाय, ज्यामुळे तुम्ही तुमचा प्रत्येक दिवस प्रोटेक्टिव्ह आणि स्ट्रेस फ्री बनवू शकता. पॉईंट 1, मोबाईल फोन आणि सोशल मीडिया. सगळ्यात जास्त वेळ आपला खात असेल तर तो आपला मोबाईल आणि सोशल मीडिया. फक्त 5 मिनटं रील्स बघतो असं म्हणून आपण 1 तास कधी घालवतो ना, ते आपलं आपल्याला कळत नाही. न कळत आपण इतरांच्या आयुष्यामध्ये इतकं गुंतून जातो ना की आपल्या कामाची लिस्ट आपण विसरतो. मग याच्यावरती सोल्युशन काय, तर दररोज ठराविक वेळ द्या. सकाळी 15 मिनटं किंवा 20 मिनटं मोबाईलला तुम्ही देऊ शकता किंवा रात्रीच्या टायमाला 15-20 मिनटं तुम्ही देऊ शकता. कामाच्या वेळी आपला मोबाईल दूर ठेवायचा आणि जर आणखी महत्त्वाचं काम असेल ना तर मोबाईल सायलेंट करून ठेवायचा. महत्त्वाचे जे ॲप असतात ना त्याचंच नोटिफिकेशन ऑन करून ठेवायचं आणि जे बाकीचे असतात ना ऑनलाईन शॉपिंगसाठी आपण जे ॲप घेतलेले असतात तर त्याच्यासारखे नोटिफिकेशन येत असतात किंवा गेम वगैरे जे घेतलेले असतात त्याचं नोटिफिकेशन सारखं येत असतं तर ते बंद करून ठेवायचं. जे महत्त्वाचे ॲप आहेत ना त्यांचंच नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कामामध्ये डिस्टर्ब होणार नाही. नाहीतर काय होतं माहिती आहे का, मी तुम्हाला माझं उदाहरण सांगते. मी जर कुठलं काम करत असले ना आणि जर कोणतं नोटिफिकेशन आलं की मी त्या हातातलं काम टाकून ना ते नोटिफिकेशन बघायला जाते. मग ते महत्त्वाचं असो किंवा नसो, पण माझा तिथे वेळ ना 15-20 मिनटं जातो, कारण का नोटिफिकेशनच्या नावाखाली मी दुसऱ्या ॲपमध्ये शिरते. असं तुमचंसुद्धा होत असेल. म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवा, मोबाईल तुम्ही वापरायला हवा, मोबाईलने तुम्हाला नाही. पॉईंट नंबर 2, बेवजह गप्पा आणि gossip. आपल्या महिलांना ना सवय असते, आपण जर कचरा काढत बाहेर गेलं आणि एखादी शेजारीन जर बाहेर असली आणि थोडीशी बोलायला लागली की ते 2 मिनिटाचा टाईम ना आपला 15-20 मिनिटाचा त्यांच्यामध्ये कधी निघून जातो कळत नाही. उगाचच गप्पा मारत बसतो, ह्याचा त्याचा विषय काढत बसतो. परत ऑफिसमधले पॉलिटिक्स, सेलिब्रिटी gossip यात वेळ जातो पण काहीही मिळत नाही. यामुळे मनही थकल्यासारखं होतं आणि निगेटिव्हिटी दिवसभर कायम आपल्या मनामध्ये राहते.
तर याच्यावरती सोल्युशन, गप्पांचा विषय वळवा, सकारात्मक गोष्टींवरती बोला. एखाद्याने gossip सुरू केलं ना तर सौम्यपणे टाळा. तुमच्या वेळेची किंमत लक्षात ठेवा. नेहमी विचार करा, हे जे मी काही बोलते किंवा 15-20 मिनिटाच्या अर्ध्या तासाच्या गप्पा मी शेजारणीशी मारते, तर त्यातून मला शिकायला काही मिळतंय का? तर काहीही शिकायला मिळत नाही. म्हणून लक्षात ठेवायचं की जिथे आपल्याला आपल्यामध्ये बदल घडणारे पॉईंट असतील, सकारात्मक विचार असतील, तर तिथे तुम्ही बोलू शकता किंवा आपल्या मनाला शांती, आनंद देणारे पॉईंट असतील त्या विषयावरती तुम्ही 2-3 मिनटं बोलू शकता. पण उगाचच दुसऱ्याचा विषय काढून बोलण्यामध्ये काहीही अर्थ नाही आहे, आपला वेळच वाया जातो. तर चला, पुढचा महत्त्वाचा तिसरा मुद्दा, आळस आणि टाळाटाळ. याच्यावरती तर मी एक व्हिडिओज बनवला आहे. आपल्याला माहीत असतं की काय करायचं आहे, पण आपण म्हणतो नंतर करू, उद्या करू, टाळाटाळ करतो. खास करून ही सवय ना ज्या घरी महिला असतात त्यांच्यामध्ये असते. मी माझं उदाहरण सांगते, मी सुद्धा घरीच असते, मी सुद्धा एक गृहिणी आहे. पण आपल्या महिलांचं काय होतं माहिती आहे का, आता मी घरीच आहे ना तर नंतर करते, थोड्या वेळाने करते, असं बोलून ना ती वेळ निघून जाते, पण ते काम तसंच राहतं. ही ना वेळेची मोठी चोरी आहे. याच्यावरती सोल्युशन काय, तर जे 2 मिनिटाची कामं आहेत ना, आपण म्हणतो उद्या करू, नंतर करू, टाळाटाळ करतो, तर ती लगेच करा. आपली जी कामं आहेत ना ते टाईम टू टाईम केलीत तर एकदम कामांचा लोडसुद्धा येत नाही. आणि जी मोठी कामं असतात ना तर ती छोट्या छोट्या भागांमध्ये विभागा. मोठी कामं म्हणजे काय, आता मी गृहिणी आहे तर मी तुम्हाला सांगते, आता दिवाळी येते, दसरा येतोय, दिवाळी येते, तर घराची साफसफाई आपण करायला घेतो. मग घराची साफसफाई सुरुवात आपण कुठून करतो? सगळ्यात मोठं काम कोणतं, तर किचन. किचनमधली भांडी साफ करणं आहे, टाईल्स साफ करणं आहे, किचनमध्ये खूप कामं असतात, तर ते मला मोठं काम वाटतं. म्हणून आज ना मी किचनपासून सुरुवात केली. म्हणजे जी मोठी मोठी कामं आहेत ना, एकदम कोणतंही काम करायला घ्यायचं नाही. एकदम काम करायला घेतलं की आपल्याला थकवासुद्धा येतो, हातात घेतलेलं कामसुद्धा पूर्ण होत नाही, चिडचिड होते आणि मग आपण राग काढतो भांड्यांवरती किंवा घरात असणाऱ्या मुलांवरती. आणि लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपल्याला मोठी कामं करायची आहेत ना त्यावेळेस घरातल्यांचीसुद्धा आपल्याला मदत होईल, अशा वेळेसच ती काम करायला सुरुवात करायची. आज किचनची साफसफाई केली किंवा किचनची भांडी साफ करून ठेवलीत तर ती लगेचच लावली पाहिजेत असं नाही, त्यांना छान सुकून द्यायची. सुकून झाल्यानंतर जर वेळ असेल तर लावायची, जर तुम्हाला फ्रेश वाटत असेल तर ते काम कंटिन्यू तुम्ही करू शकता. पण थकल्यासारखं जर झालं असेल इतकी किचनमधली भांडी साफ करून किंवा किचन साफ करून, मग थोडासा आराम करायचा आणि दुसऱ्या दिवशी ते काम पुढे कंटिन्यू करायचं. बऱ्याच महिलांना सवय असते की कोणताही सण आला ना की त्याच्या 2-3 दिवस आधी कामाला लागायचं, मग खूप धावपळ होते. म्हणून मी सांगेल की आठवडाभर किंवा 2 आठवडाभर तुम्ही आधी कामाला लागा. म्हणजे टप्प्याटप्प्याने जर कामं केलीत ना की तुम्हाला काम केल्यासारखं सुद्धा वाटणार नाही, पण घरसुद्धा स्वच्छ होईल आणि तुम्हालासुद्धा फ्रेश वाटेल, तुम्हालासुद्धा आळस आल्यासारखं किंवा थकल्यासारखं वाटणार नाही. काम कोणतंही असो, जितकं लवकर सुरुवात कराल ना तितका वेळ वाचवाल. तर चला पुढचा मुद्दा, पॉईंट नंबर 4, दिवसाचं प्लॅनिंग न करणे. बऱ्याच लोकांना दिवसात काय करायचं हे ठाऊकच नसतं, त्यामुळे अर्धा वेळ गेला तरी महत्त्वाची कामं राहून जातात. मग याच्यावरती उपाय काय? तर रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनटं काढा आणि उद्या काय काय करायचं ना ते एका डायरीमध्ये लिहा. आपली एक डायरी असली पाहिजे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं, एक आपली स्वतःची डायरी करायची आणि त्याच्यामध्ये ना आपले महत्त्वाचे पॉईंट लिहून ठेवायचे, जे आपल्या लक्षामध्ये राहत नाही ते, किंवा उद्या काय करायचं आहे, कोणता प्लॅन तुमच्या डोक्यामध्ये जर असेल ना तर तो आदल्या दिवशी लिहून ठेवायचा. म्हणजे दुसऱ्या दिवशी ना पटापट कामं आपली होतात आणि आपल्या वेळेची बचतसुद्धा होते. इथे मी आणखी एक सांगेल, महत्त्वाची जी आपली कामं असतात ना तर ते आधी करा आणि जी छोटी छोटी कामं असतात त्यांना नंतर करा. चला पुढचा मुद्दा, काही लोक प्रत्येक छोट्या गोष्टीत परफेक्ट करायला जातात. घरकाम असो, ऑफिस काम असो किंवा छोटासा व्हॉट्सअप मेसेज, यामुळे वेळ खूप वाया जातो आणि काम पूर्ण होण्याऐवजी अर्धवट राहतात. मग याच्यावरती उपाय काय? तर परफेक्ट नाही पण प्रॅक्टिकल असा दृष्टिकोन ठेवा. महत्त्वाची कामं 80% नीट झाली तरी चालतील, पुढे त्या कामांमध्ये सुधारणा करता येईल. म्हणून ना वेळ नका वाया घालू. जिथे आपल्याला वेळ द्यायचा आहे तिथे द्या. पुढचा महत्त्वाचा पॉईंट, आपल्या 60% महिलांमध्ये हा पॉईंट असू शकतो. हो बोलायला लगेच आपण तयार होतो. म्हणजे आपल्याकडे स्वतःचा वेळ नसतानाही आपण सगळ्यांना होकार देतो. शेजारच्या कामाला, मित्रमैत्रिणींच्या विनंतीला, ऑफिसमधील एक्स्ट्रा कामाला, यामुळे आपला वेळ निघून जातो आणि स्वतःची कामं राहून जातात. म्हणून सौम्यपणे नो बोलायला शिका. आधी स्वतःची कामं पूर्ण करा, इतरांना पण मदत करा आपल्या वेळेची किंमत लक्षात घेऊन. चला पुढचा महत्त्वाचा मुद्दा, अनावश्यक ऑनलाईन शॉपिंग. आपल्याला सवय असते, कधीतरी टाईम भेटला ना की मग आपण ऑनलाईन शॉपिंग साईट किंवा ॲपवरती फिरायला लागतो. फक्त बघते म्हणता म्हणता तासभर कधी निघून जातो कळत नाही आणि काहीही घेत नाही. एखादी छोटी मोठी गोष्ट आपण खरेदी करतो, पण वेळ तर वाया इतका जातो ना की प्रमाणाच्या बाहेर. मग याच्यावरती उपाय काय? तर ठराविक वेळ आणि ठराविक बजेट ठेवा. खरंच गरज आहे का याचा विचार करा. शॉपिंग टाईम हा एंटरटेनमेंट टाईम असं समजू नका, म्हणून उगाचच वेळ त्या साईटवरती घालू नका. तर चला पुढचा महत्त्वाचा मुद्दा, हेल्थकडे दुर्लक्ष. आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे थकवा येतो, ऊर्जा कमी होते आणि त्यामुळे वेळ वाया जातो. अर्धा दिवस आळसामध्येच निघून जातो. मग याच्यावरती उपाय काय? तर वेळेवर झोपा आणि सकाळी लवकर उठायची सवय लावा. आपण मोबाईल बघत रात्री 12-1 कधी वाजतात आपल्याला कळत नाही आणि मग सकाळी उठायला उशीर होतो. उठायला उशीर झाला की दुसऱ्या दिवशीच्या सगळ्या कामांना उशीर लागतो आणि वेळेवरती कोणतंच काम होत नाही. चिडचिड होते, मन थकल्यासारखं होतं, एकदम लोड पडतो. म्हणून सवय लावा, रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर उठलं ना की पटापट कामं होतात, मन उत्साहीसुद्धा राहतं, दिवससुद्धा चांगला जातो. का तर आपली कामंसुद्धा पटापट आवरलेली असतात, आपलं मनसुद्धा फ्रेश झालेलं असतं त्याच्यामुळे दिवस आळसामध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही. स्वतःला वेळ द्या, स्वतःची आवड निवड जोपासा, व्यायाम करा, चालून या, योगा करा, 15-20 मिनटं शांत बसा, स्वतःचा विचार करा, काही ना काहीतरी स्वतःसाठी करा. दिवसातून 24 तासामधून 15-20 मिनटं स्वतःला देणं म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. Healthy body, healthy productivity. तर चला पुढचा महत्त्वाचा मुद्दा, ओव्हर थिंकिंग. काही लोक जास्त विचार करण्यात वेळ घालवतात. हे करू का नको, समोरचा काय बोलेल, जर माझं चुकलं तर लोक मला हसतील, असे जर विचार असतील तर कामाला सुरुवात कशी होईल सांगा बरं. मग आता याच्यावरती उपाय काय? तर निर्णय घेण्यासाठी ठराविक वेळ द्या. विचार करण्यापेक्षा ॲक्शनवर लक्ष द्या. आणि जरी आपलं चुकलं ना तरी काही फरक पडत नाही, कारण का चुकीतूनच आपल्याला शिकायला मिळतं आणि तेच खरं यश असतं. तर चला पुढचा मुद्दा, self care आणि फॅमिली टाईम. आपण काम, घर, मोबाईल यात इतकं अडकतो ना की स्वतःसाठी वेळच द्यायला मिळत नाही. यामुळे मन शांती हरवते आणि नातीही ताणली जातात. उपाय काय? तर रोज 15 ते 20 मिनटं स्वतःसाठी वेळ द्या. मेडिटेशन, पुस्तक वाचणे किंवा फक्त शांत बसणे. मी मगाशीसुद्धा हा पॉईंट घेतला होता. फॅमिली टाईम ठरवून ठेवा. रात्री सगळे मिळून जेवण करा, एकत्र बसून गप्पा मारा, हसा, खेळा, बागाडा, कुठले ना कुठले तरी गेम खेळा, मुलांसोबत टाईम स्पेंड करा किंवा विकेंडला कुठेतरी फिरायला जा. लांब नाही पण जवळच्या ठिकाणी, मंदिरामध्ये किंवा आणखी बाजारपेठ, मार्केटमध्ये कुठे जायचं असेल एखादी खरेदी करायला, किंवा काहीच नसेल तर महिन्यातून एकदा आपल्या फॅमिलीला घेऊन जेवायला जा किंवा एकत्र गेम खेळा. कारण का आता असं झालं ना, ह्या मोबाईलमुळे आई वडील मुलांना टाईमच द्यायला मागत नाहीत. जरी जेवायला बसले ना तरी मोबाईल हातामध्ये घेऊन जेवण चालू असतं, ताटामध्ये काय वाढलं हे सुद्धा कळत नाही. आणि मुलांनी मोबाईल घेतला की आपण त्यांना ओरडत बसतो की किती मोबाईल बघताय, काय बघताय, पण आपण बघतो, आपल्याला कोणी ओरडायलाच नाही आहे. म्हणून मोबाईल लांब ठेवा. जितका वेळ फॅमिलीमध्ये, मुलांमध्ये घालवता येईल तितका घालवा, त्यांच्यासोबत खेळा, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करा, कारण का मुलांना त्यातून शिकायलासुद्धा मिळेल आणि मोबाईलपासून आपण दोन्ही लांब राहू, म्हणजे मुलंही आणि आपण स्वतः आईवडीलसुद्धा. self care आणि फॅमिली टाईम म्हणजे बॅटरी चार्ज करणं होय. तेवढं झालं की तुम्ही जास्त productive होता. म्हणून मोबाईलपासून लांब राहा. तर मैत्रिणींनो, या सगळ्या सवयी बदलल्या तर तुमचा प्रत्येक दिवस productive आणि आनंदी होईल. मोबाईल टाईम कमी करा, gossip पासून दूर राहा, टाळाटाळ सोडा, दिवसाचं प्लॅनिंग करा, self care आणि फॅमिली टाईम सांभाळा. लक्षात ठेवा मैत्रिणींनो, वेळ सोन्याहून मौल्यवान आहे. तो वाया घालवायचा की सुंदर भविष्य घडवायचं हे फक्त आपले निर्णय आहेत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये साफसफाई करायला घेतले, कारण की आता दसरा येतोय, दिवाळी येते, सण लागोपाठ येत आहेत, तर घराची साफसफाईसुद्धा झालीच पाहिजे. आणि सुरुवात केली मी किचनपासून, कारण का किचन हे मोठं काम मला वाटतं, म्हणून मी किचनपासून सुरुवात केली आणि मदतीला माझी मुलगी घेतली. आणि बाबू तर तुम्ही पाहतायच मला किती मदत करतोय. तर आज हे काम करेल, उद्या दुसरं कुठलं तरी काम करायला घेईल. आणि तुम्हालासुद्धा मला हेच सांगायचं आहे की कामाचा एकदम लोड काढू नका, टप्प्याटप्प्याने घरातली कामं करा, घरातल्या छोट्या मोठ्यांना हातभार लावायला घ्या, कारण की एकट्याने कामं केली ना की पूर्ण थकल्यासारखं होतं आणि आळससुद्धा येतो आणि मग सण आपला चांगला जात नाही. म्हणून सगळ्यांना कामं वाटून द्या, जशी घरातली माणसं असतील त्या हिशोबाने त्यांना कामाचं नियोजन करून द्या आणि एकत्र काम करा, सण आपले चांगले घालवा. मी सुद्धा आज किचनची साफसफाई करून घेतली, भांडी सगळी साफ करून घेतली आणि बाहेर उन्हामध्ये सुकायला ठेवले. ज्या कडधान्याच्या बरण्या वगैरे होत्या ना तर त्या स्वच्छ धुवून त्या सुकून घेतल्या आणि कडधान्यसुद्धा बाहेर सुकायला ठेवलं होतं. कडक ऊन होतं आज, आता पंजाबमध्ये कडक ऊन पडायला सुरुवात झाली, गरमी भरपूर जाणवते. माझ्याकडे जितकं पण कडधान्य वगैरे होतं ना तर ते छान त्यांना वाळवून घेतलं, म्हणजे एक ऊन देऊन घेतलं, म्हणजे आता लवकर काही खराब होणार नाही. बाकी भांडी वगैरे पण सगळं स्वच्छ करून घेतलं, एक ऊन देऊनसुद्धा घेतलं, किचन काउंटर वगैरे सगळं साफ करून घेतले. आता जे काही भांडी वगैरे लावायची आहेत ना तर ती उद्या टप्प्याटप्प्याने लावेल, आता काही गडबड करणार नाही, कारण का आता आम्ही थकलो आत बाहेर करून. बाकीसुद्धा घरातली कामं करायची आहेत, त्या कामांनासुद्धा एनर्जी पाहिजे, म्हणून टप्प्याटप्प्याने कामांची सुरुवात मी केली. तुम्हीसुद्धा अशीच सुरुवात करा. आणि पुढे दिवाळीसुद्धा येते, फराळालासुद्धा टाईम आपल्याला द्यायचा आहे, म्हणून कामांना लवकर लागा. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.